नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग मालिका सध्या चांगलीच गाजत आहे. सायली आणि अर्जुनची केमिस्ट्री प्रेक्षकांच्या भलतीच पसंतीस पडत आहे. मालिका सध्या रंजक वळणावर असून प्रेक्षकांची उत्सुकता ताणली आहे. मालिकेत सुमन काकीची भूमिका निभावणारी अभिनेत्री श्रद्धा केतकर वर्तक यांचा नवरा एक अभिनेता आहे. चला तर मग पाहूया कोण आहे तो अभिनेता आणि काय आहे संपूर्ण माहिती. अभिनेत्री श्रद्धा वर्तकने मालिकेत तन्वीच्या काकीची भूमिका साकारली आहे. श्रद्धाच्या पतीचं नाव आहे संचित वर्तक. तो अभिनेता, दिग्दर्शक आणि व्हॉइस आर्टिस्ट आहे. विनोदी अभिनेता म्हणून त्याने काम केलं आहे. त्यानंतर त्याने दिग्दर्शन केलं. संचितने हॉलिवूडमध्येही काम केलं आहे. व्हॉइस आर्टिस्ट म्हणून हॉलिवूड चित्रपट, कार्टून कॅरेक्टर्सना आवाज दिला आहे. सध्या त्याने व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट म्हणून नाव कमावलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही जोडी कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.